हीच अमुची प्रार्थना अन हेच अमुचे मागणे, मानसाने मानसाशी मानसा समवागणे. या प्रार्थनेप्रमाणे आमच्या विद्यार्थ्यांनी सेंट्रल जेल नागपूर येथे कारागृहात बंदी बांधवांसाठी राख्या पाठविल्या होत्या. तेथील राख्या प्राप्त झाल्याचा पत्राद्वारे एका कैदी बांधवाचा आम्हाला मेसेज आला. तो वाचताना व ऐकताना आमचे विद्यार्थी.
यामिनी केदार भोसले आहे. या भारतात बंधुभाव नित्य असू दे, देवाची असा दे, अशा या तुकडोजी महाराजांच्या ओळीतून आम्ही सर्वांनी स्वतःच्या हाताने राख्या तयार केलेल्या सेंट्रल जेल नागपूर येथे कैदी बांधवांना पाठवल्या आहे पाठवल्या होत्या. त्यांनी आम्हाला पत्र पाठवले, त्यां त्याचे आता मी वाचन करीत आहो. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा खैरी ढालगाव येथे शिक्षण घेणाऱ्या माझ्या सर्व बहिणींना माझ्याकडून व इतर सर्व बंदी बांधवांकडून खूप खूप आशीर्वाद. तुम्ही पाठवलेल्या राख्या आम्हाला खूप आवडल्या. आमच्या आमच्याकडील कारागृह कर्मचारी वर्गांनी सुद्धा तुमचे खूप कौतुक केले. तुम्ही पाठवलेल्या राख्या पाहून आम्हा लोकांना खूप आनंद झाला. आमच्या मनाला खूप छान वाटले की बाहेरील जगाने आमच्याकडे जरी पाठ फिरवली असली तरी तुम्ही सर्व बहिणींनी आमची आठवण ठेवली, त्याकरिता तुमचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही एवढ्या सुंदर राख्या स्वतःच्या हातांनी तयार केल्या आहे, हे बघून मला तुमच्यावर खूप अभिमान वाटतो. तुमची कलाकृती अतिशय सुंदर आहे. तुम्ही यापुढे देखील नवनवीन काहीतरी तयार करण्याचे प्रयत्न असे सुरू ठेवा, हीच माझी अपेक्षा. तुमचा भाऊ विकेश ज्ञानेश्वरराव न नगराळे. Thank you.